एक ही भाषा में आप जवाब पूछो, मेरे को मुआवजा कब मिलने वाला है, मैं आपके बीच में नहीं आना चाहता हूँ. अगर आप मुआवजा नहीं दोगे तो आप मेरे घर को हाथ नहीं लगाओगे. ये नागरिक मंडळ ने डिसाइड.
उपमुख्य अजित पवार यांनी सुद्धा याबाबतचा उल्लेख केला आणि जोपर्यंत DP plan तयार नाही तोपर्यंत अतिक्रमणाच्या नंतरच्या निधीबाबत माझ्याकडे येऊ नका असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आता विनोद पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, त्यामुळे मुख्यमंत्री त्यांना नेमकं काय म्हणाले आणि तुमची मागणी काय?
हे बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी सर्वप्रथम आभार. 50 मिनिटापेक्षा अधिक वेळ त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या चर्चेसाठी मला दिला. मी त्यांच्यासमोर मुद्दे काय उपस्थित केले, मी त्यांना सांगितलं, साहेब ह्या मोहीमला आम्ही स्थगिती मागत नाही, ही मोहीम करू नका आम्ही असं म्हणत नाही, आम्ही विकासासोबत. आमचं म्हणणं काय की मुकुंदवाडी, चिकलठाणा, पडेगाव, मिटमिटा, नारेगाव, कैलासनगर, संजयनगर, चंपा चौक, हरसूल ज्या ज्या परिसरामध्ये जालना रोड अधिग्रहणाची कारवाई न करता तुम्ही सुप्रीम कोर्टाचे काय गाईडलाईन्स आहेत, मुंबई हायकोर्टाने आपल्याला काय गाईडलाईन दिली, त्यांनी सांगितलं की आपण लोकांना कम्पन्सेशन करू, लोकांची चॉईस आहे की त्यांना पैसे पाहिजे का RCC पाहिजे. जर लोकांना पैसे पाहिजे असतील तर तुम्ही त्यांना पैसे दिले पाहिजे, याचा विचार कुठे झालेला नाही. माझ्या घरासमोरची रुंदी 3 वेळेस वाढलेली आहे, त्याचा मोबदला मला मिळालेला नाही. जे घरं अनधिकृत असतील त्यांना गुंठेवारीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारकडून व तुमच्याकडून पैसे आणून काही टेंडर्स करण्यासाठी हा आग्रह आहे का, या सर्व बाबीची चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळं ऐकल्यानंतर तात्काळ माझ्याच लेटरवरती विनामूल्य आदेश केला. तेही आयुक्तांच्या नावाने माझा आग्रह होता की त्यांनी चूक केली, त्यांनाच प्रश्न विचारा. त्यांनी सांगितलं आयुक्त तात्काळ तपासून चौकशी करा. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की जे माझा पॅराग्राफ होता की लोकांना मोबदला मिळाला नाही, त्याला त्यांनी अंडरलाईन करून आदेशित केलं, याप्रमाणे कारवाई करा. 2 आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले, एक की तुम्ही ज्या चुका केल्या त्याचा सगळा अहवाल बनवा आणि 2 लोकांना नगर स्वरूपाचा मोबदला. होतंय काय की सुरुवातीच्या काळामध्ये महापालिका आयुक्तांनी क्रेडिट घेण्याचा शहरामध्ये प्रयत्न केला, फिरले, दबंगगिरी केली, त्याला आम्ही सहकार्य केलं. माझ्यासारखाचा देखील समज होता की अतिक्रमण मोहीम आहे. ज्यावेळेस मी कागदपत्र नकाशे बघितले, माझ्या लक्षात आले अतिक्रमण मोहीम नाही. अतिक्रमण याला म्हणतात की एखाद्या शासकीय जागेवर तुम्ही बांधकाम केलं ते अतिक्रमण आहे. माझ्या मालकीची जागा, माझ्याकडे रजिस्ट्री आहे, PR card आहे, माझ्याकडे NAची कॉपी आहे. मुकुंदवाडी, चिकलठाणा, पडेगाव, मिटमिटा, हरसूल हे ग्रामपंचायतमध्ये होतं. त्यावेळेस गावठाणचे पुरावे माझ्याकडे आहे. मी शहरात आलो आणि अशा ठिकाणी तुम्ही पाहता, आता फुलचंद भाऊ माझ्यासोबत आहे, यांच्याकडे महानगरपालिकेची परवानगी आहे.
जालना रोडवर तुम्ही अनेक ठिकाणी परवानग्या दिल्या, ते घरं तुम्ही तोडले, त्या दुकानात तुम्ही तोडलं, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. माझं त्यांना स्पष्टपणे आव्हान आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं पालन ते करावं. 5 दिवसाच्या आत यादी प्रसिद्ध करावी. मला तर अशी शंका आहे त्यांच्याकडे डेटा आहे का नाही, का घाईघाईत तोडलं, तिथं विनोद राहायचा का हे राहायचे का ते राहायचे, त्याचं बाळू राहायचं, असलं राहायचं, त्यांच्याकडे डेटाच नाही आहे. मग आता यादी त्यांनी प्रसिद्ध करावी. मी ठणकावून सांगतो, क्लर्कपासून महापालिका प्रशासकपर्यंत तुम्ही दडपशाही थांबवा, तुम्ही दादागिरी करू नका, आम्हाला दहशतीचे वातावरण घेऊ नका. सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनकडे देखील मी जाणार आहे. 5 दिवसाच्या आत मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावर तुम्ही जर चूक सुधारले नाही तर आम्ही बाय नेम जी श्रीकांत यांच्या नावाने हायकोर्टात जाऊ, सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनकडे जाऊ, गरज पडेल तिथे जाऊ, चौकशीची मागणी करू आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये चुका केल्या यांच्यावर जबाबदारी निश्चित करू, हे मी या ठिकाणी ठणकावून सांगतो. आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्या. तुम्ही जर मोबदला दिला नाही तर ज्या ज्या लोकांचे तुम्ही घरं पाडले या सगळ्यांना घेऊन मी तुमच्या दारामध्ये राहण्यासाठी येणार.
याबाबत तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, पण एक संभ्रम संभाजीनगरकरांमध्ये असा आहे, जिथं जिथं
महापालिका आयुक्त पुढं आलं पाहिजे, जसं त्यांनी क्रेडिट घेतलं, त्यांनी सांगितलं पाहिजे की मुख्यमंत्र्यांनी मला सूचना केल्या, मी यादी प्रसिद्ध करतो, मी यादी प्रसिद्ध करून लोकांना आर्थिक स्वरूपाचा मोबदला घेतो. तुम्ही मार्किंग करण्यापूर्वी त्यांना नोटीस द्या. शासकीय मोजणी याच्यामध्ये व्हायला पाहिजे होती. माझ्या माहितीप्रमाणे कन्सल्टंट त्यांनी खाजगी कन्सल्टंट नेमले. खाजगी कन्सल्टंटला अधिकार आहे का? त्याच्या मार्किंगला व्हॅल्यू आहे का? तुम्ही शहरामध्ये खाजगी कन्सल्टंट लावले आणि हेच महापालिका आयुक्त नकाशा प्रसिद्ध झाल्यावर ओरडून सांगत होते की नकाशामध्ये चुकीच्या पद्धतीने झालं आहे, वन साईड रोड वाढला आहे. मग वन साईड रोड वाढला, हा नकाशा अजून फायनल नाही. एका नकाशाला तुम्ही दोन बाजूने बघता, एकीकडे तुम्ही सांगता की जसं पप्पू पवार हरसूलचे गेले, इथं आयुब जागीरदार आझाद चौकचे गेले, त्यांना तुम्ही काय उत्तर दिलं की नया नकाशा अभी फायनल नाही, हम बिल्डिंग परमिशन नाही देऊ शकत, आणि तोच नकाशा घेऊन तुम्ही पाडता. नंबर 1. नंबर 2, कोणत्या बिल्डरसाठी नक्षत्रवाडीमध्ये तुमचा आग्रह आहे? 18 मीटरचा रस्ता तुम्ही 36 मीटर करण्यासाठी स्वतःच्या अधिकारात ठराव घेतला. कोणता बिल्डर जिथे मोठी स्कीम करतोय याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. नंबर क्रमांक 3, तुम्ही पुढे या, सांगा ही मोहीम मी तात्पुरत्या स्वरूपात थांबवतो, लोकांना मोबदला देईल, लोकांशी चर्चा करेल, आम्हाला हौस नाही रस्त्यावर उतरण्याची, त्यांनी पुढाकार घ्यावा, आम्ही त्यांना सहकार्य करू. परंतु तुम्ही चुका कराल, लोकांना तुम्ही जमीनदोस्त कराल, लोकांना रस्त्यावर आणाल आणि चित्र निर्माण कराल की मला विकासासाठी करायचं आहे. मग शहराला पाणी देणं हा विकास नाही का? 14 दिवसाला तुम्ही पाणी देता हा विकास नाही का?
कुठे गेला तो विकास? द्या ना पाणी, पाण्यामध्ये तत्परता दाखवा. कशाला तुम्ही दडपशाही करताय? माझं पोलीस प्रशासनाला स्पष्टपणे विनंती आहे, तुमची जुनी 18 कोटीची वसुली त्यांच्याकडे मागा. नवीन पोलीस बंदोबस्त दिला त्याचं बिल रेस करा. आमचं कागदपत्र पहा आणि नंतरच पोलीस बंदोबस्त द्या. मी शहराच्या नागरिकांचे आभार मानतो. कुठंही टाचणी देखील या मोहिमेत पडली नाही. परंतु आता मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे आणि ह्या आदेशाचं पालन नाही झालं तर आम्ही छत्रपती संभाजीनगरची जनता रस्त्यावर उतरू.
नेमकं पुढच्या आंदोलनाची दिशा काय
घराच्या बाहेर आम्ही मुक्काम.
नक्कीच आपण बघितलं की आता कुठं ना कुठेतरी विनोद पाटील.